बातमी पुण्यातल्या मंगेशकर रुग्णालयासंदर्भातले आरोग्य उपसंचालक धर्मदाय समितीच्या अहवालामध्ये मंगेशकर रुग्णालय दोषी आढळले. गर्भवती महिला मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल येणं अजूनही बाकी आहे. अन्वेषण समितीचा अहवाल येणं बाकी असल्यानं रुग्णालयावर कारवाई झालेली नाही. मात्र अन्वेषण समितीला कारवाई करण्याचा अधिकारच नसल्याची माहिती आहे आणि त्यामुळे आता नेमकी कारवाई कधी होणार हा प्रश्न उपस्थित होतोय. तर राज्य सरकार रुग्णालयावर काय कारवाई करणार याकडे सुद्धा आता लक्ष असेल.
हॉस्पिटल बद्दल मला कशाचंच आश्चर्य वाटत नाही. कारण का त्या हॉस्पिटलमध्ये पाच साडेपाच तास एक महिला कळा देत होती, ब्लिडिंग होत होतं, ब्लिडिंग असताना तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. ही हत्या नाही आहे. कुठलं हॉस्पिटल असेल हो जगात ब्लिडिंग होत आहे त्या महिलेला, ती कळा देते, साडेपाच तास त्यांनी तिला बसवलेला. हा कुठला न्याय? ही हत्या आहे आणि त्या हॉस्पिटलवरही कारवाई झालीच पाहिजे.
तर पुण्यातील याच dinanath mangeshkar रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्यानं गर्भवतीचा मृत्यू झाल्याप्रकरणी संतापाची लाट उसळली. या धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं रुग्णालयाला भेट देऊन अहवाल शासनाला सादर केलाय. या रुग्णालयानं गरीब रुग्णांसाठीचा तीस कोटींपेक्षा अधिकचा निधी हा वापरलाच नसल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं.